मित्रांनो नमस्कार. jalnananded samruddhi mahamarg हा या महामार्गाविषयी अपडेट, कारण महाराष्ट्रामधील जालना आणि नांदेड या शहरामधील कनेक्टिव्हिटीमध्ये क्रांती घडून येणार आहे. महाराष्ट्र शासनाने राज्यात पाच हजार किलोमीटरचे एक्सप्रेसवे नेटवर्क विकसित करण्याची योजना आखली आहे आणि या योजनेद्वारा पायाभूत सुविधाचे आधुनिकीकरण आणि प्रादेशिक विकासाला चालना देण्याच्या हेतूने प्रमुख शहरांना जोडण्यासाठी समृद्धी महामार्गाचं विस्तृत नेटवर्क तयार करण्याची महत्त्वाकांक्षी अभियान महाराष्ट्रात सुरू झाले आहे. यामध्ये नागपूर समृद्धी महामार्गाला इगतपुरी याचे डिटेल जाणून घेण्यापूर्वी आपल्याला एक विनंती आहे की आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुमारे एकशे एकोणऐंशी पॉईंट पंच्याऐंशी किलोमीटरचा हा अत्याधुनिक सिक्स लेन एक्सप्रेसवे प्रवासाचा वेळ कमी करण्यासाठी, प्रादेशिक गतिशीलता वाढवण्यासाठी आणि आर्थिक वाढीला चालना देण्यासाठी डिझाईन केला असून आता या एक्सप्रेसवेच्या बांधकामाला सुरुवात होणार आहे. या एक्सप्रेसवेसाठी दहा स्थापत्य अभियांत्रिकी कंपन्यांनी एकशे एकोणऐंशी पॉईंट एकोणऐंशी पॉईंट पंच्याऐंशी किलोमीटर लांबीच्या जालना नांदेड द्रुतगती मार्ग प्रकल्पाच्या बांधकामासाठी एकूण तेवीस निविदा सादर केल्या आहेत आणि एकशे वीस किलोमीटर प्रति तास वेग मर्यादेसह एक्सप्रेसवेची रचना करण्यात आलेली आहे. हा सहा पॅकेजचा lane J N E one, J N E two, J N E three, J N E four आणि J N E five, J N E six अंतर्गत विकसित केला जाणार असून नांदेड आणि मुंबई दरम्यान प्रवास वेळ हा अकरा तासावरून सहा तासावर येण्यास मदत होणार आहे. मराठवाड्याच्या दृष्टिकोनातून जालना नांदेड समृद्धी महामार्गाच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाची निविदा प्रक्रिया सुरू झाल्याबद्दल या प्रकल्पाचे जनक माजी मुख्यमंत्री खासदार ashokrao chavhan यांनी समाधान व्यक्त केले असून पुढील पाच ते सहा वर्षाच्या काळात नांदेड जिल्ह्यातील जे अनेक रस्ते व रेल्वेचे प्रकल्प अधिक गतिमान करण्यासाठी आपण प्रयत्नशील राहणार आहोत. जालना नांदेड नवीन द्रुतगती महामार्गामुळे मराठवाड्याच्या पूर्वेला असलेल्या parbhani, hingoli व नांदेड जिल्ह्याला समृद्ध महामार्ग समृद्धी महामार्गाशी थेट संपर्क मिळणार असून या तीनही जिल्ह्यातील औरंगाबाद, पुणे व मुंबईला जाण्यासाठी लागणारा वेळ मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. हा एक्सप्रेसवे जालना येथून सुरू होऊन जालन्याच्या टी पॉईंट येथून तर ईशान्येकडे परभणीपर्यंत जातो आणि परभणीहून एक्सप्रेसवे पूर्वेला hingoli आणि नंतर दक्षिणेकडे नांदेडला जातो. मित्रांनो, हा एक्सप्रेसवे चार जिल्ह्यातील एकूण सत्त्याऐंशी गावामधून जाणार असून expressway M S R D C हा बांधणार आहे. आणि यापूर्वी आपण हा व्हिडिओ सत्त्याऐंशी कुठले डिटेल गाव आहेत त्यावरती बनवला होता. याचे याचे फायदे मित्रांनो, या प्रकल्पाला शेतकरी, व्यापारी, उद्योजक आणि बाहेरगावी असलेले विद्यार्थी, नोकरदार मंडळी आणि प्रवासी या सर्व घटकांना मोठा याचा लाभ होईल. आणि नांदेड जिल्ह्याची कनेक्टिव्हिटी वाढवण्यासाठी नांदेड ते लातूर नवीन रेल्वे मार्ग, नांदेड बिदर रेल्वे मार्ग, नांदेड हैदराबाद महामार्ग असे अनेक प्रकल्पा प्रकल्पही पुढे पूर्ण भविष्यात होणार आहेत. आणि मित्रांनो, या संदर्भात या प्रकल्पाला जो उशीर होतो आहे तर तो उशीर होण्यामागची काही कारणे होती, कारण भूसंपादनाचे जे एम I D C अंतर्गत असणारे रेट होते तर ते जास्त असल्यामुळं काही वेळेला या ठिकाणी आपल्याला शेतकऱ्यांचा विरोध झालेला दिसतो. आणि हा एक्सप्रेसवे पॅकेज सहा अंतर्गत बांधला जाणार आहे. यामधलं जे एन ई जे वन पॅकेज आहे ते छत्तीस पॉईंट नऊ kilometre, J N E to हे तीस पॉईंट शेहेचाळीस किलोमीटर आणि जे एन ई थ्री हे बत्तीस पॉईंट चौवेचाळीस किलोमीटर, जे एन ई फोर हा अठ्ठावीस पॉईंट पंच्याऐंशी kilometre, J N E five हा बत्तीस पॉईंट एकोणीस किलोमीटर आणि जे एन ई सिक्स हा एकोणीस पॉईंट ब्याऐंशी प्लस चार पॉईंट अठ्ठेचाळीस किलोमीटर पॅकेजमध्ये hingoli गेट ते छत्रपती चौक या रस्त्याचा यामध्ये समावेश असणार आहे. आणि मित्रांनो, या संदर्भात जशी नवीन डिटेल येईल ती चॅनलवर टाकण्यात येईल. यापूर्वी आपण या विषयी म्हणजे नांदेड ते जालना समृद्धी महामार्गाविषयी भरपूर प्रतिसाद दिला, त्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.